पुरोहितशाहीचं पिक जोमात असताना अस्पृश्यतेचा कायदा करणारे राजर्षी शाहू महाराज हे पहिलेच राजे होते. शाहू छत्रपतींनी केलेलं ऐतिहासिक कार्य चिरंतन राहील. समग्र सामाजिक क्रांतीचे अग्रदूत म्हणजे राजर्षी शाहू महाराज होय, असं मत प्राध्यापक शिवाजीराव भुकेले यांनी व्यक्त केलं. गडहिंग्लजमध्ये आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. गडहिंग्लज प्रांत कार्यालय, महसूल कार्यालय आणि गडहिंग्लज नगरपालिका यांच्या वतीनं राजर्षी शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीनिमित्त व्याख्यान पार पडलं. प्रसिद्ध वक्ते, संत साहित्यिक प्राध्यापक शिवाजीराव भुकेले यांनी राजर्षी शाहूंच्या जीवनपटाची मांडणी केली. प्रास्ताविकातून प्रशासन अधिकारी श्वेता सुर्वे यांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. तहसीलदार ऋषिकेश शेळके यांच्या प्रमुख उपस्थितीत व्याख्यान झालं. यावेळी बोलताना प्राध्यापक शिवाजीराव भुकेले यांनी राजर्षी शाहूंच्या जीवनातील अनेक अपरिचित पैलू विशद केले. सध्या आरक्षणावरून जो गदारोळ सुरू आहे, ते आरक्षण 100 वर्षांपूर्वी शाहू महाराजांनी आपल्या संस्थानांमध्ये सुरू केलं होतं. मात्र ते जातीवर करण्यापेक्षा शिक्षणामध्ये मागासलेल्या लोकांना 50% आरक्षण दिलं होतं. यावरूनच शाहू महाराजांची दूरदृष्टी दिसून येते. कला, कृषी, क्रीडा, शिक्षण अशा विविध क्षेत्रात शाहू महाराजांनी अलौकिक कार्य करून Kolhapur ची ओळख साता समुद्रापार नेली आहे. शाहूंच्या विचारांचा जागर करायचा असेल तर Kolhapur आतील मोडकळीला आलेल्या तालमीची दुरुस्ती आणि खासबाग मैदानाचं जतन संवर्धन केलं पाहिजे, असं मत प्राध्यापक भुकेले यांनी व्यक्त केलं. तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी मुख्याधिकारी संजय गायकवाड, ओंकार बजागे, गडहिंग्लज पंचायत समितीचे अधिकारी, महसूल भवन आणि नगरपालिकेचे कर्मचारी उपस्थित होते.